नमस्कार, मी संदीप खळे, व्हिडिओ जर्नालिस्ट विलास बोरस. आज चर्चा कोणाची हे जाणून घेण्यासाठी आज जालना लोकसभा मतदारसंघामध्ये जालना लोकसभेची निवडणूक माजी मंत्री रावसाहेब दानवे विरुद्ध डॉक्टर कल्याण काळे यांच्यामध्ये होत असून मराठा समाजाचे युवा नेते मंगेश साबळे हे या निवडणुकीत उतरले असल्याने या निवडणुकीला रंगत आलेली आहे. त्याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न करू. चर्चा कुणाची आहे? लोकसभेची निवडणूक लागली, चर्चा कुणाची?
बोलू तुम्हाला खरं, आम्ही मतदारसंघ आमचा परभणी आहे, आम्हाला जालन्याहून काही करू शकत नाही.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण आहे तुमचे?
रावसाहेब पाटील.
आता परत निवडणूक आहे, त्यांच्या विरोधात कल्याण काळे उमेदवार आहेत आणि मंगेश साबळे, तर चर्चा कुणाची आहे नक्की आता?
दानवे साहब की है.
दानवे साहेब का बरं?
हाँ?
काय काम आहे दानवे साहेब?
दानवे साहब तो पुराने आदमी जे वो और वो विकास कर रहे वो.
परंतु सरकारबद्दल नाराजी व्यक्त केली जाते शेतकऱ्यांकडून, त्याचा काही फटका बसेल का दानवेंना?
आदमी कर रहे काम, वो अच्छे कर रहे.
आणि कल्याण काळेंचं काम कसं आहे?
कल्याण काळे नवे आदमी ते, नवीन माणसं.
2009 ला लढले होते ते.
हो, जालना ते.
मग काय त्याचा फायदा होईल का ते मागे लढले होते त्याचा?
फायदा होगा ते, लेकिन दानवे साहब का ही द्यायचा.
दानवे साहेब, दानवे साहेबांच्या आवाज. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. खासदार कोण आहेत? खासदार कोण आहेत?
काही कळत नाही आम्हाला त्याचं.
रावसाहेब दानवे खासदार आहे, माहिती का नाही?
तेवढंच माहिती आहे.
त्यांच्या विरोधात कल्याण काळे उमेदवार आहेत, भाजप आणि काँग्रेसमध्ये लढत होते, मग चर्चा कुणाची?
त्याच्यात अभ्यासच नाही आम्हाला.
पण चर्चा होत असेल ना, कोण निवडून येणार कोण नाही येणार?
सध्या दानवे साहेबाचाच आहे प्रचार.
दानवे साहेबाचाच आहे. मराठा आंदोलनाचा काही फरक पडेल का त्यांना?
पडा तसंही आता त्याच्या हिशोबाने.
मंगेश साबळे पण उभे आहेत आणि कल्याण काळे जुनी लढत होती.
हो ना.
मग काही दानवे साहेबांना फरक पडेल यावेळेस?
फरक पडेल ना, काही ना काहीतरी फरक.
पडेल. सरकार कसं आहे? सरकारची कामं कशी आहेत?
काय सर, सरकार बोगस आहे, सरकारचं काय खरं.
पण दानवे साहेब तर सरकारकडूनच आहेत ना.
काय वर दुसरं सरकार आहे ना, खाली का असून बी काय उपयोग नाही ना.
सरकारची वर जी नाराजी आहे त्याचा तोटा दानवे साहेबांना होईल का?
तोटा होईल ना, व्हायलाच पाहिजे.
मग भाजप सोबत जातील लोक की काँग्रेस बरोबर जातील आता?
आता तर काँग्रेसशिवाय पर्याय नाही लोकांना.
काँग्रेस शिवाय पर्याय नाही का बरं?
हा.
काय वाटतंय पर्याय नाही?
पहिले नोकऱ्या होत्या सगळं काँग्रेस सरकारच्या राज्यामध्ये, चोर बी होते आणि सेवा बी होते, देत बी होते आणि घेत बी होते.
आता काय झालंय?
हा, आता काय सगळं चोराचाच बाजार आहे. 2 रुपये 2000 रुपये लालूच लावून द्यालेली आहे शेतकऱ्याला, गरीबाला ते लावून दिलं, शेतकऱ्याला मजूरच नाही भेटत. आहे का मजूर?
निवडणुकीत दिसेल की नाराजी?
निवडणुकीत तर दिसणारच आहे ना, 90% दिसणार आहे.
90% दिसणार. मग चर्चा कल्याण काळ्यांची का? अजून काही नागरिकांशी बोलू. कोणतं गाव आहे तुमचं?
जामनगर. काही नाही घ्यायचं माझं मुलाखतच नका घेऊ.
का बरं? चर्चा कोणाची, रावसाहेब दानवेंची की काळ्यांची?
सांगता येत नाही आता.
चर्चा होते ना.
याविषयी नो कॉमेंट्स.
नो कॉमेंट्स का बरं?
चर्चा कुणाची, रावसाहेब दानवेंची, कल्याण काळेंची की मंगेश साबळे?
रावसाहेब दानवे. रावसाहेब दानवे.
का बरं?
आमचे नेतेच ते रावसाहेब दानवे.
पण मराठा आंदोलक त्यांच्यावर आक्रमक झालेले आहेत.
नाही नाही, असू द्या ना, किती असले तरी काही अडचण नाही.
नाही, सरकारवर नाराजी आहे.
सरकारवर असू द्या काही नाही, पण आमच्या साहेबावर नाही ना आम्ही नाराज.
का बरं दानवेंना का नाराज नाही तुम्ही?
नाही, आमचे कामं खूप केले साहेब.
काय काय केले काम?
बरे रोडचे भरपूर कामं केले आमचे, त्यांना रोडचे भरपूर कामं केले आमचे.
कल्याण काळे पण तुल्यबळ उमेदवार आहेत आता.
नाही तरी काही तोलला तोल थोडीशी आमच्या साहेबांची.
पण आता काँग्रेस भाजप असं मतदान होणार आहे, काँग्रेस सोबत का जाणार नाही लोक?
नाही जात, नाही जात ना, कामं आहे आमच्या मोदी साहेबाची कामं आहे का साहेबाचे आमचे.
का नाही जाणार? पण शेतकरी नाराजी व्यक्त करतायत मोदी साहेबांवर.
नाही नाही, अहो पैसे देऊ राहिले फडाफड मोदी आम्हाला.
कशात पैसे दिलेत?
आपले 500 रुपये महिन्याने ते देतात. आता दुष्काळी दिली, दुष्काळी बी आले आम्हाला. आता
सोयाबीनला बाजार नाही भेटला म्हणतात निर्यात बंदी केल्यामुळे.
भेटले हो भरपूर लोक भेटतं, भरपूर आहे. 5000 रुपये भाव म्हणजे भरपूर आहे आम्हाला.
11,000 गेला होता भाव.
नाही गेलता ना, गेला, पण आता आमच्या पुरतं आहे बरोबर.
दानवे साहेबांना फायदा होईल.
<laughs> फायदा म्हणजे आमच्या साहेबाचे. <laughs>
साहेबच आहेत. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. बाबा, खासदार कोण आहे माहितीये का? खासदार कोण आहे माहितीये का? नाही माहित. खासदार कोण आहे माहितीये का?
रावसाहेब दानवे.
निवडणूक लागली आता, त्यांच्या विरोधात कोण आहे?
हा, कल्याण काळे.
कशी चर्चा कोणाची?
तर चर्चा तर आहे कल्याण काळ्याची.
हा,
कल्याण काळ्याची चर्चा आहे, कल्याण काळ्याची चर्चा आहे जसं.
का बरं कल्याण काळे?
तर नेहमी करता हा खासदार होतो, गोरगरिबाचे कामं होत नाही, त्याच्यावर म्हणलं की कल्याण काळ्याला दे, आम्ही काँग्रेसचा माणूस आहे.
तुम्ही काँग्रेसचे, पण दानवे साहेबांचं काम चांगले असं म्हणतात.
दानवे साहेबाचं काम चांगलं आहे. आम्ही म्हणतो आता 2-3 गाड्या सोडल्यात, सुविधा चांगली झाली, काम बी करतो.
हा,
पण आता आम्ही विरोधात आहेत, बोलायला काय हरकत नाही. पण सरकार काहून नाही, सरकारवर तर भरपूर नाराजी लोकांचे, शेतकऱ्याचे सारे घरं जाळलेत ना, कामावर आले, रोडवर आले शेतकरी.
मग सरकारवर नाराजी आहे का? दानवेंना फटका बसेल का त्याचा?
बसा न, काहून नाही बसायचं?
काय वाटतं, चर्चा कोणाची, कल्याण काळे का रावसाहेब दानवे?
रावसाहेब दानवे.
का बरं
ते न बोलता कामं करतात, बोलायची गरज पडत नाही, दिसन ते काम करतात.
सरकारवर नाराजी आहे?
कशाबद्दल नाराजी आहे?
शेतकऱ्यांनी नाराजी व्यक्त केली,
आता हे निसर्ग सरकारच्या हातात थोडीशी.
निर्यात बंदी केली, त्यामुळे सोयाबीनला बाजार नाही भेटला.
आता भेटन ना.
आपण पिकं तर गेली ना आता.
अहो, पिकं पावसाने गेले ना हो. तुम्ही सारं खापर सरकारच्या डोक्यावर फेडतो म्हणलं, कमाल झाली राव तुमची.
आपण काहीच करायचं नाही, सारं सरकारच, सरकारने भाकरी करून द्यायच्या का घरी येऊन?
शेतकरी चुकीचं बोलतात का?
शेतकऱ्याचं, मी शेतकरीच आहे, मी काही शेतकरी नाही, असतला भाग नाही.
तुमच्या समोरच शेतकऱ्यांना नाराजी व्यक्त केली.
अहो शेतकरी, मी शेतकरीचे, शेतकऱ्याचीच मुलगा आहे मी.
शेतकरी जास्त राजकारणात गुरफटलाय का?
शेतकरी त्याच्याच कामात धंद्याने सुधारणा, राजकारणात काय गुरफडेन शेतकरी? जे व्याप आहे तो माणसाचा व्याप, चांगल्या माणसाला वेळ नाही आहे सध्या.
कल्याण काळ्यांची पण चर्चा आहे, कसं काय मग?
ते असू असू द्या ना, चर्चा तर सगळ्याची आहे.
हे म्हणतायच सरकारचं काम चांगलं आहे, तुम्हाला काय वाटतं?
रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे का बरं?
त्यांचं काम चांगलं आहे.
पण सरकारवर नाराजी आहे ना हो.
मानलेलं आहे.
सरकारवर नाराजी आहे ना शेतकऱ्यांची.
कोणाची आहे? शेतकरी नागरिक प्रत्येक सरकार असते, त्याला कोण काय करणार?
मराठा तरुण नाराज आहेत, मराठा आंदोलन झालं, आरक्षणाबाबत नाराजी व्यक्त केली, नाही, पण त्याचा काय फटका बसेल का?
ती यांची चूक आहे का? ते यांची चूक आहे का?
ते आम्ही बी मराठाचे.
नाही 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 बस रावसाहेब दानवे.
नाही नाही बसत, नाही, बिलकुल नाही बसत.
मराठा आंदोलनाचा काय फटका बसेल का? नाही बसणार.
मतदान करणारच.
मराठा आणि मंगेश साबळे उमेदवार आहेत, त्यांना काही मतदान होईल का?
अहो नावच नाही ऐकून तर तुम्ही काय म्हणतात?
म्हणजे साबळेचं नावच ऐकून नाहीये.
नाही, पण त्यांनी काय वाटतंय तुम्हाला?
एकनाथ भाऊ.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. खासदार कोणी माहिती आहे का? का बरं एवढी का नाराजी?
नाराजी काहीच नाही त्यात.
सरकारवर समाधानी आहात का?
काय ना,
काय सरकारची धोरणं आवडलेत का तुम्हाला?
आणि जे चालू आहे ते सगळं बरं चालू आहे. काय दोन काय निवडून आहे, 2-3 वर्ष सगळे कामं करतात, डबल डबल ठप्प करतात बरेच.
बरं सर, मग रावसाहेब दानवेंना द्यायला पाहिजे का निवडून परत?
ते पाहू आता मतदानाच्या वेळेस,
त्यांच्या विरोधात कल्याण काळे आहेत, मराठा तरुण पण नाराजी व्यक्त करतायत. मग मराठा समाजाचा फटका कुणाला बसेल? कल्याण काळेंना बसेल की रावसाहेब दानवेंना बसेल?
ते पाहू नंतर पाहू आता.
आता नाही सांगायचं. अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. रावसाहेब दानवे खासदार आहे तुमचे,
नाही, मी बुलढाणा जिल्ह्यातले.
बुलढाण्याचे का? कोण आहे तुमच्याकडे खासदार?
राहुल बोंद्रे. आपले काय ते त्याचं नावच नाही आठवत.
खासदार कोण आहेत? खासदार कोण आहे तुमचे? प्रतापराव. म्हणजे तुम्ही इथले नाहीत, तुम्ही कोणत्या मतदारसंघातले?
जालना.
कोण आहे खासदार तुमचे?
रावसाहेब पाटील.
आता निवडणूक लागली परत, काळे विरुद्ध दानवे याची लढत होती, चर्चा कोणाच्या विजयाची?
विजयाची तशी परफेक्ट सांगता येत नाही.
मग कोणाची हवा, कोणाची?
हवा सगळ्याची जी हवा, त्याच्यात जरा फटका या मराठा आरक्षणमुळे बराच फटका बसणार, सगळ्यालाच बसणार आहे.
कोणाला बसेल फटका? पण मराठा समाज आहे तो काय निर्णय घेईल?
आज बरोबर मत पेटीमधून बरोबर निर्णय घेणार.
रावसाहेब दानवे सोबत जातील की कल्याण काळेंसोबत जातील?
ज्यांना तकलीफ द्यायली त्याच्या विरोधातच जाणार आहे.
हे सरकारने तकलीफ दिली, सरकारच्या विरोधात जातील का?
ज्यांनी तकलीफ दिली त्यांच्या.
हो ना? कोण, रावसाहेब दानवे का कल्याण काळे?
आज समजून घ्या तुम्ही कोणा तकलीफ दिली, काय दिली.
हे म्हणतात मराठा समाज योग्य निर्णय घेईल. तुम्हाला वाटतं का मराठा समाज या निवडणुकीत महत्वाची भूमिका बजावेल?
मी बुलढाणा जिल्ह्यात आहे.
तुम्ही कोणत्या मतदारसंघातले? तुम्ही कोणत्या मतदार?
आपले कल्याण काळे.
का बरं?
का बरं म्हणजे चांगली माणसं आहेत ती.
दानवेंची नाही का?
दानवेचे आहे, पण शेतकरीला नाराज आहेत ना साहेब.
का बरं नाराज शेतकरी?
कापसाला भाव नाही, सोयाबीनला भाव नाही.
त्याचा फटका बसेल का?
हा मग.
मराठा आंदोलन झालं, त्याच्यामुळे मराठा समाज नाराज आहे, त्याचा फटका कोणाला बसेल?
मराठा भाजीपाल्याला.
भाजपला बसेल का बरं?
म्हणजे मराठा आंदोलनाला विरोध केल्यामुळं.
आणि कल्याण काळेंचं असं कोणतं काम आहे का त्याच्यामुळे लोक त्यांना मतदान करतील?
त्यांचं काम नसलं बी चांगलं, पण ते चांगले आहेत माणसं.
माणसं चांगली म्हणजे पक्ष चांगला असं म्हणायचं तुम्हाला.
हो.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू. चर्चा कोणाची?
आपण मेंढ्यावाले माणसं, आपल्याला काय एवढं सांग.
तरी पण दानवे का काळे?
आमचं काय शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
अजून काही नागरिकांशी बोलण्याचा प्रयत्न करू आपण. कोण आहे खासदार? कोण आहे
खासदार कोण आहे?
खासदार? कोण आहे?
माहित नाही आम्हाला.
रावसाहेब दानवे.
का बरं? का
बीजेपी मोदी.
पण नाराजी व्यक्त करतायत शेतकरी.
मोदीची गॅरंटी.
पण शेतकरी नाराजी व्यक्त करतायत.
आम्हाला काही माहित नाही. मोदी येणार आहे मोदी.
नाही माहित. हे दानवे येतील का इथं?
हा हो, 100%.
मराठा आंदोलनाचा काय फटका बसेल का?
काहीच नाही, काहीच नाही.
हे म्हणतायत मोदी येतील. काय वाटतं तुम्हाला?
बरोबर, मोदी येणार.
हे म्हणतायत मोदी येतील.
हो, नाही, रावसाहेब दानवे.
रावसाहेब दानवे का बरं?
विकास, विकास.
पण नाराजी पण आहे शेतकऱ्यांची.
नाही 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 नाही, तसं काही नाही. विकास, विकास.
शेतकऱ्यांनी नाराजी बोलून दाखवली.
ते आपला आपला विषय झाला तो.
हो ना?
हो.
कल्याण काळे त्यांच्या विरोधात उमेदवार आहे.
माहित नाही.
माहित नाही. जे मराठा आंदोलन झालंय त्याचा काही फटका बसेल का?
नाही नाही, काहीच नाही, काहीच नाही. रावसाहेब दानवे खूप पाटीलच आहे ना ते बी, ते खूप मराठा आहे ना.
बाबा, काय वाटतंय?
मी बुलढाणा जिल्ह्यातलं.
बुलढाण्यातले का तुम्ही? काय झालं? काय कोण आहे?
रावसाहेब दानवे पाटील.
निवडणूक लागली परत, त्यांच्या विरोधात कोण उमेदवार आहे?
हो. आपले कल्याण काळे आणि ते अपक्ष मन साबळे.
कल्याण काळे, मंगेश साबळे. चर्चा कोणाची?
दानवे साहेबाचे जे काय आता रनिंग आहे ना, त्याच्यामुळं पक्षाचा जोर आणि बदल हवा होता.
मराठा समाज नाराज आहे, फटका बसेल ना त्यांना?
नाराज आहे, नाराज आहे, नाराज. हो, फटका बसेल ना. मराठा समाज एकजुटीनं संदीप साबळे आणि कल्याण काळेकडे लक्ष देणार आहे. काय परिस्थिती बरोबर नाही, शेतकऱ्याकडे कोणी लक्ष द्यायला तयार नाही. जो गोरगरिबाचं काम करणार आहे तर ते त्याच्याकडे लक्ष देत नाही लोक. बंडखोरी चालू आहे यांचा, राजकीय भूकंप एक इकडून ते तिकडून. आता मराठा समाजासाठी अजित पवारांना बंड केलं, आपल्या शिंदे साहेबांना केलं, काय प्रॉब्लेम नाही, काही नाही. फक्त यांचं घडामोडी पाहिजे यांना नुसतं.
दानवे साहेब 5 वेळा खासदार आहेत, आता 6व्यांदा उभे राहत आहेत, यावेळेस काही झटका बसेल का?
वाटतं अपक्ष आहे, झटका बसायची मराठा समाजाला.
आणि कल्याण काळेंचं पण काम चांगलं आहे असं बोललं जातं,
हो, कल्याण काळे एक नवीन चांगले तडफदार आहे नेते, पण ह्यावेळेस बदल हवा.
बदल होईल.
हो हो.
खासदार कोण आहे तुमचे खासदार?
खासदार कोण आहे?
दानवे.
दानवे साहेब. दानवे साहेब.
कसे काम आहे दानवेंचं?
चांगले काम आहे.
त्यांच्या विरोधात पंजाकडून कल्याण काळे आहेत.
हो.
दानवे का काळे, कोणाची चर्चा आहे?
आता चर्चा तर आता सध्या कोणाचीच नाही सर.
कोणाचीच नाही, अजून माहोलच नाही.
नाही ना. हा.
तुम्हाला काय वाटतं,
आता
कमळ का पंजा?
आता दोघातून कोणी बी.
पण तुमची पसंती कोणाला राहील?
सर, मला आता आता वाटतं चारदा आलेले ते.
कमळला मारण. खासदार कोण आहे तुमचे? नागरिकांशी संवाद साधला आणि चर्चा कुणाची हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला. रावसाहेब दानवे, कल्याण काळे की मंगेश साबळे, नक्की कोणाला साथ देणार जालनाकर, याचा आपण मागोवा घेण्याचा प्रयत्न केला.
फेसबुकला आमचे पेज लाईक करा आणि आमचा यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. vastav Marathi.